कर्नाटकातून एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. कर्नाटकातल्या एका हत्येच्या खळबळजनक घटनेने पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का बसला. दहावीच्या अल्पवयीन विद्यार्थ्याला मावशीची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दक्षिण कन्नड जिल्ह्यातील उप्पिनगडी शहराजवळील एका गावात ही घटना घडली. दहावीत शिकणाऱ्या एका मुलाने त्याच्या मावशीची हत्या केल्यानंतर पोलिसांनी त्याला पकडले. रविवारी रात्री एक 37 वर्षीय महिला तिच्या घरी संशयास्पद स्थितीत मृतावस्थेत आढळली होती. ही बाब उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तपास करून महिलेच्या मृत्यूचं कारण शोधण्यास सुरुवात केली. तेव्हा समोर आले की 37 वर्षीय महिला तिच्या घरात झोपली होती आणि आरोपी अल्पवयीन मुलगाही तिथं होता. अल्पवयीन मुलाने महिला झोपेत असताना तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या मावशी त्याला विरोध केला आणि फटकारले. तसेच त्याला असं वागू नको असं सांगितले. मावशी आपल्या कृत्याबद्दल इतरांना सांगेल या भीतीनं काही वेळाने ती पुन्हा झोपली तेव्हा उशीने मी तिचा गळा दाबून खून केला असं आरोपीनं पोलिसांकडे आपल्या गुन्ह्याची कबुली देताना सांगितले. हत्या केल्यानंतर आरोपी मुलाने त्याच्या वडिलांना मावशीला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं. त्यानंतर हे प्रकरण पोलिसात गेले. पोलिसांना मुलाच्या बोलण्याचा संशय येऊ लागला, त्यामुळे त्यांनी मुलाकडे कसून चौकशी केली. चौकशीत त्याने आपणच हत्या केल्याचं पोलिसांना सांगितलं. सुरुवातीला पोलिसांना महिलेचा मृतदेह पाहून संशय आला होता. त्यानंतर आपल्या मुलीच्या पाठीवर ओरखडे आल्याची माहितीही त्याच्या वडिलांनी पोलिसांना दिली. त्यामुळे संशयाची सुई मुलाकडे वळली. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं आपल्या मावशीचा खून करण्यासाठी उशीचा वापर केल्याची कबुली दिली. तोंड दाबत असताना मावशी त्याला दूर ढकलत होती तेव्हा माझ्या पाठीवर ओरखडे आले असावेत असं त्यानं सांगितलं.